मैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहोत आंबावडी. हे बघा, मी एक किलो आंबे घेतलेले आहेत. चांगले धुवून घ्यायचे, मग सालं काढून घ्यायची. सगळ्या आंब्यांची अशी सालं काढून घ्यायची. हे बघा, आता हे शिजत ठेवायचे. तुम्ही याचे काप करून पण शिजवू शकता. मी अख्खेच घेतलेले आहेत. हे बघा, आंबे शिजलेले आहेत. थंड करून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. बघा, बारीक करून घेतलेला आहे. मी त्याच्यामध्येच गूळ घालणार आहे. गूळ छान बारीक होतो मिक्सरच्या भांड्यामध्ये, एकजीव होतो. हे बघा, छान गूळ पण बारीक झालेला आहे. जालीमध्ये काढून घ्यायचं. पुरणाची जाली असते ना, त्याच्यामध्ये गुडल्या काय असतील त्या गुलाच्या किंवा आंब्याच्या त्या निघून जातात. छान पेस्ट होते. हे बघा, छान झालेलं आहे. मी चाट मसाला घातलेला आहे, थोडं मीठ घातले, थोडं फ्रूट कलर घातलेला आहे. तुम्ही याच्यात चाट मसाल्याऐवजी वेलची पूड पण घालू शकता. कच्च्या आंब्याचा आहे म्हणून मी हिरवा फ्रूट कलर घातलेला आहे. छान शिजून घ्यायचा.
हे बघा, प्लास्टिकवर तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं. मग त्याच्यावर पसरून घ्यायचं छान. तुम्हाला पातळ हवे असेल तर पातळ, जाड, तुम्हाला पाहिजे तसं करून घ्या. हे बघा, छान पसरून घेतलेलं आहे. आता दोन तीन दिवस उन्हामध्ये ठेवायचं. हे बघा, छान सुकलेले आहेत. काढून घ्यायचे. काप करून घ्यायचे त्याचे. तुम्हाला रोल हवे असतील तर रोल ठेवायचे, तसे हवे असेल तर तसे ठेवायचे. बघा, छान असे काप करून घेतल्यानंतर त्याचे रोल करून घ्यायचे. मैत्रिणींनो, बरेच दिवस माझे व्हिडिओ चॅनलवरती आले नाही, कारण माझे सासरे वारले होते त्याच्यामुळं. हे बघा, असे रोल करून घ्यायचे. आणि लग्न पण होतं, त्याच्यामुळं व्हिडिओ टाकायला भेटले नाही. हे बघा, असं सगळे करून घ्यायचे. खाण्यासाठी तयार आहे आम पापड.